तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि तुम्ही आता पाहिलं असेलच स्टार्टिंगच्या काही क्लिप्स, तर तुम्हाला अंदाजा आला असेलच मी कुठं आहे. तर ना मी आहे माझ्या गावी माघी गणेशोत्सवासाठी. जस्ट उठलो आहे, थोडं मंदिरात जाऊन आवरलेलं आहे, तर फ्रेश होतो आणि चला तर मग आजचा दिवस हा सुरू करूया. आणि चव्हाणवाडीतली ही सगळी पोरं मकर सजवायला आत्ता आली आहेत.
शैलेश मोबाईल ठेव, शैलेश मोबाईल ठेव.
युवराज, संकेत, पनू, प्रथमेश, साईराज आणि हे दुसरे contractor Shailesh Chavan on duty. Final थोडासा लुक असा दिसतोय आता, पूर्ण झेंडूच्या फुलांचा बनवलेला आपला सत्यनारायणाचा मकर. आणि एकांश बघा आज, एकांश इकडे इकडे नमो नमो करा, नमो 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 ये दीदीला बोलो, आपल्या दीदीला बोलो. तर असा आलेलो आहे, जस्ट फ्रेश झालेलो आहे मी, सगळी कामं आटप आटपून फ्रेश झालेलो आहे, देवळात आलेलो आहे. तर बघू शकता मस्त असं सजवलेलं आपलं देऊळ. नमो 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 से हाय. हां दादा आहे ना. इकडे दक्षिणे मस्त बघा रांगोळी काढली आहे मखरासाठी. भावाने मंदिरासाठी शेल्फ आणलाय, तर शेल्फ बसवायचं काम चालू आहे. आणि एक शेल्फ बसवायला पाच जण आहेत, पाच इंजिनियर. नवीन नवरीचा आणि नवीन नवऱ्याचा जोडपा पूजेसाठी बसतोय. आम्ही फोटो पण काढतो हा. तर आज महाप्रसाद आहे पूजेसाठी, सर जेवणाची तयारी सुरू आहे. आणि इकडे जेवणाजवळ महाप्रसाद आणि प्रसाद पण बनतोय. तर प्रसाद आमची काकी, सगळे काकी लोक.
आणि हे आजचे कुक आहेत. मेनू काय काय आज?
मेनू कोरमापुरी, बटाटा भाजी, पापड, लोणचं, वरण आणि भात.
तर असा मेनू आहे. तिथं जेवणाची तयारी मस्त सुरू आहे. या सगळ्या चव्हाणवाडीतील चव्हाणवाडकर. इथे आमच्या रश्मी काकीची पूजेसाठी ओटी भरते. नवीन जोडप पाया पडताना.
नवस लावलं होतं त्या पण यथाशक्ती यथावधी पण सेवा केली ते मान्य करून त्या मुलं आणखी काही व्याधी असले दूरच्या दूर त्यांच्या घरात शेषाला वाटत आहे. मंगळमूर्ती सगळे विघ्न दूरच्या दूर घालव आणि असेच त्यांचं कोणते कार्य सिद्ध असून आनंदाचे दिवस दाखवणे सर्व गोष्टी सांभाळ का मंगलमूर्ती.
तर आमच्या वहिनीचा नवस होता एकशे एकवीस मोदकाचा. चव्हाणवाडीतील हे सगळे उमेदवार उमेदवार उमेदवार. मेनू बघूया. राईस, बटाट्याची भाजी, हा प्रसाद, कोरमा भाजी. पुऱ्याची तयारी चालू आहे. आणि या साईडला या टाकीमध्ये वरण आहे. सायली थोडं हेल्प कर.
हाय.
सायली आली स्पेशल आपल्याला हेल्प करायला. आणि हे वरण. तर जेवण ऑलमोस्ट तयार झाले, पुऱ्यांच्या तयारी सुरू आहेत. तिकडे सत्यनारायणाची पूजा पण ऑलमोस्ट होत आलेली आहे, अजून अर्धा पाऊण तास. आणि मग आरती आणि मग आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे.
एस एस पण हा असा लावा.
असं न करत त्यांनी लावलंय ते. माझा पण एकदम हे बघ इथं मिडलला थोडासा लाव. आणि आता काय भुया भुया वाटतात
एकूच ना इथपर्यंत भुई आले.
शैलेश. शैलेश एक काम दिलं तुला, एक काम, त्याची पण वाट लावलीस.
येत येत भाई. लावलंय मी.
नाही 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 लावलंच नाही.
तिघांनी लावलंय मला.
ते काय लावलंय ते?
हा मग त्याने लावले तर चाललं काय?
अ, सत्यनारायणाची आरती झालेली आहे आणि इथे आरती झाली आणि इथे सगळ्या वाडीतल्या आपली मुलांनी अ, जेवण वाढायला सुरुवात केली आहे. म्हणजे आता जेवणाची सुरुवात होणार आहे. सो त्याच्या अगोदरची अशी तयारी सुरू करतायत. इकडे आमचे मयुरी ताई रात्रीची म्हणजे हळदी कुंकवाची बायकांची तयारी, वाण एक एक भरते. पुढच्या वर्षी तिथं लवकर हो म्हणून ही तयारी आहे. अ, जेवण वाढतायत. तर मेनू तसं सगळ्यांना माहितीच आहे. तर सगळ्या महिला आणि कार्यकर्ते जेवायला बसलेत. कार्यकर्त्यांची पंगत आहे, म्हणजे फर्स्ट पंगत आहे, अजून एक पंगत उठणार आहे, मेन कार्यकर्ते. आणि हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
शेवटची पंगत कार्यकर्त्यांची आणि वाढायला माझी बहिणाबाई मयुरी, राईस, बटाट्याची भाजी, कोरमा भाजी, पुरी. आणि अगोदरच सुरुवात केली आहे.
आताच केलं. जय जय रघुवीर समर्थ.
टेस्ट करूया.
काय तर दे, लाडू तर दे.
पटापट जे जेवतो आणि तुम्हाला नंतरला भेटतो. मॅच आहेत, थोडे कार्यक्रम पण आहेत. जेवण झालेलं आहे आणि आता इथे थोडं क्रिकेटचा कार्यक्रम होणार आहे आणि बायकांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरूच आहे. तर दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे असे कार्यक्रम असतात. बायकांसाठी हळदी कुंकू, पुरुषांसाठी क्रिकेट, संगीत खुर्ची असे कार्यक्रम असणार आहे. आणि चव्हाणवाडीतल्या या सगळ्या महिला मंडळ reel star, reel reel star. क्रिकेटची मॅच सुरू आहे आणि आमचा कॅप्टन युवराज पालकर. काय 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 घेतलं आपण? बॉलिंग घेतली आम्ही आणि आप्पा वॉरियर्स आहे आमच्या टीमचं नाव. साईरा युवा पालकर आमचा कॅप्टन.
आधी पाठून दांडका उडवलेला आहे अशा रीतीने. ओ पोटल्या बॅगरचे चौथे पोटले उतरलेले आहे. ओ हॅट्रिक बॉल.
तर आमच्या कॅप्टननी तीन विकेट घेतले, तीन विकेट, हॅट्रिक हॅट्रिक. तर आता बघूया, आम्हाला विनिंगसाठी तीन बाउंड्रीज पाहिजेत. कॅप्टन आमचे उतरले आता क्रिकेट खेळायला. चार तीन बाउंड्रीज पाहिजेत आणि पोटल्या पॅकर्सचे पोटल्या वन बॉलिंगला आहेत. हो, आप्पा पॅकर्सनी पोटल्या पॅकर्सच्या पोटल्यावरती मारले. नो लवले रे, लवली गॅप. ओ सचिन चव्हाण यांच्यामुळे टाय झालेले आणि आणि पोटल्या पॅकर्स, पोटल्या पॅकर्स टेन्शन मध्ये, पोटल्या पॅकर्स. ओ मस्त फील्ड ओमी यांच्याकडनं फिल्डिंग ओमी आणि बाउंड्री.
आणि अशा प्रकारे आप्पा पॅकर्स जिंकले पोटल्या पॅकर्स कडनं. ए पोटल्या पॅकर्स युवराज पालकर यांच्या नेतृत्वाखाली तीन विकेट. अशा प्रकारे आम्ही जिंकलेला आहे आणि आता आम्ही क्वालिफाय झालो पुढच्या राऊंडला. आता कोणाची मॅच आहे? कोण आहे? आता मॅच होणार आहे भूलभुलैया वर्सेस बबन्या फायटर्स. करबडीत आलेला आहे. काय मागतोय? बबन्या फायटर आणि भूलभुलैया. आता फिल्डिंग आणि आपण बघणार आहेत. आणि बबन्या फायटर्सचे गोलंदाज शुभम चव्हाण, शैलेश चव्हाण आणि प्रथमेश चव्हाण यांनी भूलभुलैयाचा खाली तीन बाउंड्र्या. बबन्या फायटर्स थोडासा क्षेत्र, अरे क्षेत्ररक्षक गलिच्छ गलिच्छ असं क्षेत्ररक्षण. ओ दोन फोर फोर आणि आणि बबन्या फायटरचे शुभम चव्हाण गरज तीन चौकार, नो बॉल. आणि हा आणि हा तर हा तर ललवा बॉल होता, ललवा बॉल. आणि एवढी मॅच फिक्सिंग केली आम्ही, एवढी मॅच फिक्सिंग केली आम्ही यांच्याबरोबर, तरी पण हारले. मॅच मॅच फिक्स करून पण हारले काय. आणि फायनलला आम्ही आलेलो आहे आप्पा पॅकर्स, आप्पा पॅकर्स. आणि काहीतरी एक वेगळं असं करण्याचा प्रयत्न मार्गतामाने क्रिकेट असोसिएशनचा. आणि मी काय म्हणतो, आमचं स्वागत हारलेल्या टीमने करू नये असं आम्हाला वॉरियर्स.
गावठी टॉस
उडो काय सपाट सपाट सपाट. आणि आप्पा वॉरियर्स यांनी बॅटिंग घेतलेली आहे. तर फलंदाजीसाठी युवराज पालकर, क्रम असणारे युवराज पालकर, सचिन चव्हाण. हा तर प्लॅनिंग करूया, प्लॅनिंग.
एक एक पण सोडायचं नाही फोर.
हा
एक जर गेला ना
थोडा टाइमपास झाला त्याला बॉल.
हा असं म्हणून टाइमपास करतोय आम्ही.
हा तुमची बॅटिंग आहे.
बॅटिंगला हळूहळू खेळा. एक ते दोन तरी फोर बसले पाहिजे, तीन ला.
ठीक आहे, चालेल चालेल. तर कॅप्टननी जे इन्स्ट्रक्शन दिले त्यानुसार आपण खेळणार आहोत. एच गेला, लावले लावले लावले. विराज चव्हाण जे हारलेत ते आम्हाला इन्स्ट्रक्शन देतात, द्या द्या काय याचं ऐका रे, याचं ऐका. संघासाठी तीन असे चौकार, सात विनिंग आहे, सात बाउंड्रीज. सो ए युवा पालकर, युवा पालकरची टीम शेवटी फायनल्स मारले. फुल फायनल, फायनल पारितोषिक, आमचं पारितोषिक. चव्हाणवाडी महिला मंडळांचं हळदी कुंकू. आमच्या इराचा आणि आजीचा बर्थडे. वा वा, पणजीचा.
हे हनुमंता उघड जाती नाकीवर राम सीता गजानना गजानना ओव्या गाऊ कौतुके तू ये रे गजानना हे ओव्या गाऊ कौतुके तू ये रे गजानना मड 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 मरुवाजे डमरूच्या तालावर तुई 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 मोर नाचे तुई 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 मोर नाचे सगुण रूपी गोविंदा जय जय आरती नित्यानंद राया नरहर बनसी जय जय आरती नित्यानंद राया.
तर मस्त असं काय बोलू शकतो आपण, भजन एकदम मस्त झालं. त्याचा वाद नाद आणि मजा खूप आली. आता शेवटचं जेवण आणि मग तिथून एक भजन आहे नंतरला. आता हे जे भजन केलं ते वाडीतल्या मुलांनीच केलेलं आहे. तर खूप मजा आली ते करताना. आपण म्हणू शकतो की आम्ही दिंडी दिंडी भजन असं या टाईपमध्ये झालेलं आहे, मस्तपैकी दिंडी टाईप. तर खूप मजा केलेली आहे.
स्वर अवघे विश्वची माझे घर, अवघे विश्वची माझे घर, अवघे विश्व जननिंदेचे वादळ शोषित, जननिंदेचे वादळ शोषित,
वादळ शोषित, जननिंदेचे वादळ शोषित,
भागवताचा ध्वज फडकावित, भागवताचा ध्वज फडकावित,
भागवताचा ध्वज फडकावित.
नाही त्याला, नाही त्याला रंगरूप नाही त्याला.
आधी नमिला गण नमिला, आधी नमिला गण नमिला, रंग नाही रूप नाही नाही त्याला, रंग नाही रूप नाही नाही त्याला,
नाही त्याला.
नाही त्याला.